नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे सर्वांचे Sankalp Academy या यूट्यूब चॅनलला स्वागत आहे. मित्रांनो, आपण काल संख्या हा चॅप्टर सुरू केला होता. जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षेची तयारी करताय त्यांच्यासाठी, ठीक आहे, जे विद्यार्थी कोणी पोलीस भरतीची तयारी करत असेल किंवा अग्निवीरची तयारी करत असेल, ग्रुप डी ची तयारी करत असेल, कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असेल त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा हा चॅप्टर आहे. तर सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि तुमच्यापैकी कोणी जर समजा चॅनल, ठीक आहे, चॅनलला तुम्हाला सपोर्ट करायचा आहे, ठीक आहे. चला तर या ठिकाणी पहा, आपण संख्या हा चॅप्टर घेतला होता, त्याच्यामधील नैसर्गिक संख्या झालेली आहे आपला, नैसर्गिक संख्या झालेली आहे. नैसर्गिक संख्याचं काय सांगितलं तुम्हाला? नैसर्गिक संख्या म्हणजेच काय की बाबा ज्या संख्या क्रमवार येतात, ज्या संख्या क्रमवार येतात त्या संख्यांना काय म्हणतो आपण? नैसर्गिक संख्या. म्हणजे एक पासून ते अनंतपर्यंत सर्वच सर्व काय या ठिकाणी नैसर्गिक संख्या आहे. कालच्या क्लासमध्ये झालं बा आपलं. पुन्हा काय सांगितलं तुम्ही त्याच्यामध्ये इम्पॉर्टंट की बाबा शून्यासहित जेवढ्याही ऋण संख्या असणार त्या नैसर्गिक संख्या राहणार नाही. ओके, हे महत्वाचे पॉईंट झाले होते बा आपले काल. तर आज या ठिकाणी संख्येचा दुसरा प्रकार घेऊ आपण, मूळ संख्या. काय घ्यायचं आपल्याला? मूळ संख्या. आता मूळ संख्या म्हणजे काय? तर मूळ संख्या म्हणजे काय की बाबा ज्या संख्या किंवा जी संख्या फक्त तिच्या स्वतःच्या पाड्यात आहे, जी संख्या फक्त तिच्या स्वतःच्या पाड्यात आहे, इतर कोणत्याच पाड्यात नाही, अशा संख्येला मूळ संख्या असे म्हणतात. मी डेफिनेशन काय सांगितली? जी संख्या फक्त तिच्या स्वतःच्या पाड्यात आहे, जी संख्या फक्त तिच्या स्वतःच्या पाड्यात आहे, इतर कोणत्याही पाड्यात नाहीये, अशा संख्येला आपण मूळ संख्या म्हणू. काय म्हणू? मूळ संख्या. किंवा किंवा काय, ज्या संख्येला फक्त त्याच संख्येने भाग जातो अशा संख्येला सुद्धा मूळ संख्या म्हणू शकता तुम्ही. तुम्हाला समजलं का? ही पण डेफिनेशन तुम्ही पाठ करू शकता. ज्या संख्येला ज्या संख्येला ज्या संख्येला एकने आणि त्याच संख्येने भाग जातो त्या संख्येला मूळ संख्या असे म्हणतात. म्हणजेच काय, मी डेफिनेशन काय सांगितली मग बाबा, ज्या संख्येला फक्त त्या संख्येने भाग जातो त्या संख्येला मूळ संख्या म्हणतात, तीच डेफिनेशन आहे नाही. ओके, फक्त इथे एक ऍड केला त्यांनी. आपण काय म्हणलं, फक्त ज्या संख्येला फक्त त्या संख्येने भाग जातो त्या संख्येला मूळ संख्या असं म्हणतात. मूळ संख्या म्हणजे काय समजलं का? किंवा तुम्ही सोपी डेफिनेशन कशी पाठ करणार तुम्ही की बाबा जी संख्या फक्त तिच्या स्वतःच्या पाड्यात आहे, इतर कोणत्याच पाड्यात नाहीये, अशा संख्येला तुम्ही मूळ संख्या म्हणणार. काय म्हणणार? मूळ संख्या. चला तर या ठिकाणी पहा, मूळ संख्या तुमचं क्लिअर झाला असेल पहा.
मग आता विषय आला बाबा मूळ संख्या कोणत्या, तर भाऊ या ठिकाणी एक ही मूळ नाही. ओके, एक ही मूळ संख्या नाही. मूळ संख्येची सुरुवात होणार आहे दोन पासून. ओके, मूळ संख्येची सुरुवात होणार आहे दोन पासून, म्हणजेच काय या ठिकाणी दोन, नंतर काय तीन, पाच, सात, अकरा, एक्सेट्रा एक्सेट्रा अनंतपर्यंत. फक्त अशी संख्या पाहायची, ती संख्या फक्त तिच्या स्वतःच्या पाड्यात येते, इतर कोणत्याही पाड्यात नाही. अशा सर्व संख्यांना मूळ संख्या असे म्हणतात. मूळ संख्या समजलं का तुम्हाला? क्लिअर झाला ना? ठीक आहे. मग काय शून्य आणि एक या मूळ संख्या नाही. मग मूळ संख्या कुठून स्टार्ट होणार आहे? दोन पासून. तुम्ही म्हणशाल सर दोन कस काय येईल, दोन तर समसंख्या आहे ना. तर मित्रांनो त्या ठिकाणी समसंख्या दोन पासून तर सुरुवात होते, परंतु दोन ही संपणे मूळ पण आहे. ओके, चला तर आता दोन, तीन, पाच, सात, अकरा, तेरा, सतरा, एकोणावीस, तेवीस, एकोणतीस, एकतीस एक्सेट्रा एक्सेट्रा या मूळ संख्या आहे. काही अडचण नाही ना? आपल्याला पेपरला विचारला जातो प्रश्न काय की बाबा खालीलपैकी सममूळ संख्या कोणती, तुम्हाला ऑप्शन राहील काय सममूळ म्हणला ती सम पण पाहिजे मूळ पण पाहिजे. ऑप्शन कसं राहणार आहे? एक, दोन, तीन आणि पाच. मग आता याच्यामध्ये असं पाहायचं बाबा सम पण आहे मूळ पण आहे, मग अशी कोणती संख्या? दोन आहे, म्हणजेच ती काय सममूळ संख्या आहे. चला मग आता बघा आणखी तुम्हाला काय माहिती का दुसरे काय, पहिली मूळ संख्या दोन आहे. ओके, हे तीन दोन पॉईंट क्लिअर झालं. शून्य आणि एक, शून्य आणि एक या मूळ संख्या नाहीत, आणि पहिली मूळ संख्या कोणती आहे? दोन आहे. कोणती मूळ संख्या? दोन आहे. ठीक आहे. नंतर दोन ही सममूळ संख्या आहे. मी पहिले पण सांगितलं तुम्हाला, दोन ही काय आहे? सममूळ संख्या आहे. क्लिअर ना? ओके, चला मग आता या ठिकाणी पाच समोरचं पाहू आपण. समोरचे प्रश्न असे आपले की मूळ संख्यांवरील काही प्रश्न. आता मूळ संख्यावर काही प्रश्न येतात बा तुम्हाला पेपरला, ते काय सांगा माहिती का तुम्हाला की बाबा एक ते शंभर पर्यंत एकूण मूळ संख्या किती, एक ते शंभर पर्यंत मूळ संख्या किती, एक ते शंभर पर्यंत पंचवीस मूळ संख्या आहे. किती आहे? पंचवीस. असा पण तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. मग आता पहा काय येणार आहे? सुरुवात कुठून होणार? दोन पासून. दोन, तीन, पाच, सात. तुम मी काय म्हणलं, जी संख्या फक्त तिच्या स्वतःच्या पाड्यात ते इतर कोणत्याच पाड्यात नाहीये, अशा संख्येला आपण मूळ संख्या म्हणतो. मग एक ते शंभर पर्यंत अशा एकूण किती संख्या आहेत त्या? पंचवीस आहे. चला आता पाहू आपण समोर घेतो प्रश्न, लक्षात ठेवा. आता बघा मूळ संख्यावर संख्यांवरील काही प्रश्न. एकमेव समसंख्या सांगा जी मूळ संख्या आहे, म्हणजे अशी संख्या सांगायची आहे ती संपणे मूळपणे. मग आता अशी संख्या कोणती आहे? दोन. कोणती आहे? दोन. ती संपणे आणि मूळपणे. समजलं तुम्हाला पहिला प्रश्न? ओके, चला नंतर चला. एक ते शंभर पर्यंत किती मूळ संख्या आहे? आला प्रश्न. एक ते शंभर पर्यंत किती मूळ संख्या आहे? सर्वात अगोदर काय करू आपण? एक ते दहा पर्यंत. काय? एक ते दहा पर्यंत. मग एक ते दहा पर्यंत कोणकोणते आहे? दोन, तीन, पाच, सात. बरोबर का? या मूळ संख्या आहे. म्हणजे मी मूळ संख्याची डेफिनेशन काय सांगितलं तुम्हाला? जी संख्या फक्त तिच्या स्वतःच्या पाड्यात ते इतर कोणत्याच पाड्यात नाहीये, अशा संख्येला आपण मूळ संख्या म्हणतो. बरोबर का? ठीक आहे. एक ते दहा पर्यंत झाला. नंतर अकरा ते वीस मध्ये बघू. मग अकरा ते वीस मध्ये म्हटलं म्हणजे अकरा पासून ते वीस पर्यंत म्हटलं तर काय येणार? पहिले अकरा येणार, नंतर काय येणार आहे? तेरा येणार, पंधरा येत नाही हो, पंधरा येत नाही, पंधरा तीनच्या वाड्यात आहे, पाचच्या वाड्यात आहे, सोळा पण नाही येत, सतरा येईन पहा, एकोणावीस पण येईल. ठीक आहे. नंतर पाहू आपण एकवीस ते तीस. आता एकवीस येणार नाही, तीन आता एकवीस, सात त्रिक एकवीस. हे पहा इथं काय येणार आहे? बावीस पण येत, इथं तेवीस येणार, पंचवीस येईन का? नाही, सव्वीस नाही, सत्तावीस नाही, अठ्ठावीस नाही येणार, इथं येणार आहे एकोणतीस. नंतर पहा एकतीस ते चाळीस. इथं पहा एकतीस येईन पहा, एकतीस कोणत्याच पाड्यात नाही, तिच्या स्वतःच्या पाड्यामध्ये. बत्तीस येईल का? नाही. चौ तेहतीस येईन का? नाही. चौतीस, पस्तीस, छत्तीस नाही येत, छत्तीस नाही येत, सदोतीस येईन पहा, सदोतीस कोणत्याच पाड्यात नाही पहा. नंतर अडोतीस येईल का? नाही. एकोणचाळीस नाही, चाळीस नाही येत. मग एक्केचाळीस ते पन्नास पाहू आपण आता. ठीक आहे, एक्केचाळीस येते पहा, नंतर बेचाळीस नाही येत, त्रेचाळीस येईन, त्रेचाळीस कोणत्याच पाड्यात नाही. नंतर बाद चौवेचाळीस येईन का? नाही. पंचेचाळीस नाही, सेहेचाळीस नाही येत, सत्तेचाळीस येते पहा, अठ्ठेचाळीस नाही येत, एकोणपन्नास येईन का बरं? नाही. साती जाती एकोणपन्नास, बरोबर का? नंतर पहा आपण घेऊ आता या ठिकाणी पन्नास तर नाही येणार, एकावन्न ते साठ पाहू.
एकावन्न ते साठ. मग मला सांगा एकावन्न येईन का? नाही. इथं येणार आहे त्रेपन्न, त्रेपन्न येऊ शकता, बावन्न पण येत नाही, लक्षात ठेवा. त्रेपन्न नंतर चोपन्न नाही येणार, पंचावन्न नाही येणार, छप्पन्न नाही येत, सत्तावन्न येईन का बरं? नाही येणार. कहून एकोणावीस त्रिक सत्तावन्न होता, इथं येणार एकोणसाठ, एकोणसाठ आहे पहा, एकोणसाठ येऊ शकता, एकोणसाठ दुसऱ्या पाड्यात नाही, साठ नाही येऊ शकत पहा. इथं एकसष्ट ते सत्तर पाहू, एकसष्ट येऊ शकतं पहा, एकसष्ट दुसऱ्या पाड्यात नाही येत, बासष्ट का नाही, त्रेसष्ट नाही, चौसष्ट नाही, पासष्ट का नाही, सहासष्ट नाही, सदुसष्ट येतं पहा, अडुसष्ट का नाही, एकोणसत्तर नाही येऊ शकत, सत्तर येईन का नाही. आता पाहू आपण या ठिकाणी हे झालं पहा एकसष्ट ते सत्तर. नंतर या ठिकाणी पहा आपण पाहू एकाहत्तर ते ऐंशी, एकाहत्तर ते ऐंशी, हे पहा एकाहत्तर येईन, एकाहत्तर दुसऱ्या पाड्यात नाही येत, बहात्तर येईन का नाही, इथे येणार आहे त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर येईन का नाही, पंच्याहत्तर नाही, शहात्तर नाही, अठ्याहत्तर नाही येणार, एकोणऐंशी येईन पहा, एकोणऐंशी दुसऱ्या कोणत्या पाड्यात आहे का नाहीये. मग एक्क्याऐंशी ते नव्वद पाहू आपण आता, एक्क्याऐंशी येईन का बरं नाही येत, ब्याऐंशी नाही, त्र्याऐंशी येतं पहा, त्र्याऐंशी दुसऱ्या पाड्यात नाही पहा, चौऱ्याऐंशी नाही येणार, पंच्याऐंशी नाही येणार, शहाऐंशी नाही, सत्याऐंशी पण नाही येणार, सत्याऐंशी काऊन येत, एकोणतीस त्रिक सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी नाही येत, एकोणनव्वद येईल पहा, क्लिअर, नव्वद तर येऊ शकत नाही. नंतर पहा एक्क्याण्णव ते शंभर, एक्क्याण्णव ते शंभर, इथं म्हटलं एक्क्याण्णव नाही येणार, ब्याण्णव नाही येणार, एक्क्याण्णव कोण नाही येत, तरी सात एक्क्याण्णव बरोबर आहे का नाही येत, ब्याण्णव त्र्याण्णव नाही, चौऱ्याण्णव नाही, पंच्याण्णव नाही येत, शहाण्णव येईन का बरं नाही, सत्त्याण्णव येतात. क्लिअर का? या आपण एक ते शंभर पर्यंत सर्वच्या सर्व मूळ संख्या काढून घेतल्या बा. हे तुम्हाला लक्षात ठेवायचंय, हे तुम्हाला लक्षात ठेवायचंय. आणि तुम्हाला कोणी विचारलं ना बाबा एक ते शंभर पर्यंत एकूण मूळ संख्या किती आहे, तुम्ही सरळ सरळ सांगून द्यायचं पंचवीस आहे. हा, कोणी विचारलं कोण कोणते आहे तर मग आपल्याला सांगता आलं पाहिजे. ठीक आहे का? हे पहा आता मोजून घेऊ किती तर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणावीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस. किती आहे? एकूण पंचवीस आहे. किती आहे? पंचवीस. दुसऱ्याचं उत्तर किती आलं मग आपलं? पंचवीस. तुम्ही हे पाठच करून टाकायचं आहे, लक्षात ठेवा. ओके, तुम्हाला असा पण प्रश्न विचारला जातो की बाबा खालीलपैकी मूळ संख्या कोणती? मग एकच लक्षात काय ठेवायचं आपल्याला की बाबा जी संख्या फक्त तिच्या स्वतःच्या पाड्यात येईल तर कोणत्याच पाड्यात नाहीये, अशा संख्येला मूळ संख्या म्हणायचं. चला आता समोरचं एक ते शंभर पर्यंतच्या सर्व मूळ संख्यांची बेरीज किती? एक ते शंभर पर्यंत सर्व मूळ संख्यांची बेरीज किती? तर मित्रांनो या ठिकाणी ही पूर्ण बेरीजच तुम्ही डायरेक्टली पाठ करून टाकायची. एक ते शंभर पर्यंत सर्व मूळ संख्यांची बेरीज आहे एक हजार साठ. किती आहे? एक हजार साठ. हे लक्षात ठेवायचं आहे, मेन मेन पॉइंट आहे, हे लक्षात ठेवणार आहे. क्लिअर झालं तुमचं सर्वांचं? ठीक आहे ना? याचा स्क्रीनशॉट काढून घ्या बा तुम्ही, तुम्हाला काम आहे नंतर. चला ठीक आहे, आता याच्यानंतरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.